शेवटी परमेश्वराला दया आली आणि आईला चार मुलीच्या पाठीवर पुत्ररत्न झाले. मग मात्र या चौघी अजूनच डावलल्या जाऊ लागल्या. मुली आता आपापल्या मोठ्या होऊ लागल्या. हट्ट काय असतो तेच त्या विसरल्या. अभ्यासात चुणूक दाखवत होत्या. आपल्या प्रगतीचा आनंद चौघीत आणि आईमध्ये शेअर करत. आईला वाटायचे, जाऊ दे, माझ्या लेकी शिकून सवरून मोठ्या होतील, कमवतील, स्वतःच्या पायावर उभं राहतील. मग भेटेल त्यांना स्वप्नातला राजकुमार, चौघींनाही, आणि सगळे स्वप्न पुरे करतील. फार अफा झाली माझ्या पोरीची, पण पुढे नको रे भोगायला लागून देऊ त्यांना, हे असे सगळे आईच्या मनात गोंधळ सुरू होते. चिरंजीव मात्र स्वतःच्या मस्त धुंदीत जगत होते. शिक्षणाच्या नावाखाली बरेच धंदे करत होते. पोरी चाणाक्ष होत्या. परस्पर आईच्या कानावर त्यांनी या गोष्टी घातल्या, पण आईची हिंमत होत नव्हती वडिलांपर्यंत पोहोचण्याची. एकदा दोनदा आईने प्रयत्नही केला, पण वडिलांना सांगण्याचा. पोरावर लक्ष ठेवा हे पण बापाने धुडकावून लावलं. तो शिकतोय, हुशार आहे, तुझ्या मुलींना तेवढी हुशारी नाही, म्हणून तू जळतेस, चक्क या शब्दात तिची कान उघडणी केली. शेवटी व्हायचं तेच झाले. मोठ्या ड्रग्स रॅकेट पोरगा पकडला गेला. आता त्याला सोडवण्यासाठी लाखोंची गरज होती. आता पैसा लागणार होता. तेव्हा बापाचे डोळे उघडले. त्यापायी त्यांनी पायलची खेळी खेळली. नाहक बळी पायलचा घेतला गेला. पैशासाठी चक्क बापाने पायलचाच लिलाव केला. पैशावालं स्थळ पायलसाठी चालून आलं अशी अफवा पसरवून मुलाची चौकशी न करता बापाने होकार दिला. पायलचं मत विचारात देखील घेतलं नाही. पायलला तिचा सहकारी लग्नाची मागणी घालत होता. सुस्वभावाची, कुटुंबवत्सल होता. अगदी मनापासून पायलवर प्रेम करत होता. पण बापाला तो पसंत पडला नाही. त्याने चक्क धमकीच दिली. त्याच्याशी लग्न करशील तर या घराला कायमची मुकशील. चांगले गर्भश्रीमंत स्थळ चालून आलं आहे आणि हिला भिकेचे डोहाळे लागलेत. शेवटी प्रेमाला तिलांजली मिळाली. बापाने ह्या स्थळाकडून मुलाकडूनच पैसे उचलले. कारण बाहेर ख्याली पोरांचे कारनामे जगजाहीर होते. मुलांना मुलगी मिळत नव्हती. घरात सासूबाईंचा पण वेगळाच कारभार. एकंदरीत घरात अवगुणांचा सौर संसार. लग्न गपचूपच केलं. बापाने पैसे उचलले, आपल्या पोराला सोडवले आणि पोरीला मात्र चक्क कुटणखान्यात अडकविले. वरवर सभ्य दिसणारे घर चक्क कुटणखाना होता. भोळ्याभाबड्या पोरीचा नाहक बळी गेला. ज्या नवऱ्याच्या नावाने कपाळी कुंकू लावलेलं तो नवरा दलाल होता तर. नणंद दीरही पात्र त्यांनाच मिळालेली. तेही अशीच पैसे देऊन विकत घेतलेली.
आज पायलच्या आयुष्याशी खेळणारा तिचा बाप या कटकारस्थानात सामील होता तर? माहीत असूनही पोटच्या पोरीशी इतके गलिच्छ शी! आई बिचारी अज्ञानच. आई तू वेळीच आवाज उठवला असतास तर? पुढे माझ्या चार बहिणी. कवळ्या कळ्या. त्यांच्या पण आयुष्याची अशीच होळी? नक्कीच नाही. यासाठी काहीतरी करायलाच हवं. या विचारात असताच तिच्या खोलीत दार वाजलं. सासू नानक व्यक्ती दारात उभी राहून तिला सूचना देत होती. तयार हो, पाहुणे येतात. पायल शहारली. अर्धमेली होऊन थरथरू लागली. म्हणूनच तिने आईला फोन लावला. आई सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही गं. माझ्या तर आयुष्याची राखरांगोळी झालीच, पण पुढे या तिघींच्या तरी पाठीशी ठामपणे उभी राहशील? आई आता तरी चांगलं मत मांडायला शिकशील? पण सगळे मनातच राहिले. सहन न होणाऱ्या आणि सांगता न येणाऱ्या वस्तुस्थितीला तिला सामोरे जावे लागले. मन मारून, डोळे बंद करून. हे सर्व काही मनातच राहून गेले. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.